नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. Kashmir आतील पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी सत्तावीस पर्यटकांची गोळ्या घालून हत्या केली. हत्या करण्यापूर्वी खातरजमा करण्यात आली की ज्यांना आपण ठार करतोय ते हिंदूच आहेत ना, म्हणजे मुसलमान नाहीत ना. दहशतवाद्यांच्या मते हिंदू हे काफीर असल्यामुळे त्यांना जगण्याचा अधिकारच नव्हता, त्यामुळे अत्यंत निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेमुळे देशभरामध्ये संतापाचं वातावरण पसरलेलं आहे, प्रचंड अस्वस्थता आहे आणि अशा वातावरणामध्ये प्रियंका वाड्राचा पती आणि सोनिया गांधी यांचा जावई एवढीच ओळख खरं तर लायकी असलेल्या रॉबर्ट वाड्राने भाष्य केलेलं आहे. हा रॉबर्ट वाड्रा म्हणतो की मोदी सरकारच्या हिंदुत्ववादी धोरणामुळे हे सगळं घडलेलं आहे. काँग्रेसी इकोसिस्टीमची प्रातिनिधिक प्रतिक्रिया आहे आणि या प्रतिक्रियेतून पाकिस्तानला क्लीन चिट देण्यात आलेली आहे, हे लक्षात घ्या. ही मंडळी दहशतवाद्यांपेक्षा जास्त भयंकर आहेत. ही मंडळी हिंदूंना दहशतवादी ठरवतात. ही मंडळी पाक पुरस्कृत हत्याकांडाचं खापर हिंदुत्ववाद्यांवर फोडतात आणि उरले सुरले जे बिचारे हिंदू आहेत त्यांना गंगा जमनी तहजीबचं चाटण देऊन ती मंडळी कायम गुंगीत राहतील याची व्यवस्था करतात. पाकिस्तानचा समाचार घेण्यासाठी मोदी सरकार खंबीर आहे, खमकं आहे, त्यांचा समाचार घेतला जाणारच आहे, परंतु पाकिस्तानच्या तालावर नाचणारे हे जे नाचे आहेत त्यांचा समाचार मात्र जनतेनेच घेण्याची गरज आहे. रॉबर्ट वाड्रा म्हणतात की मोदी सरकारच्या हिंदुत्ववादाच्या भूमिकेमुळे मुस्लिमांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे, हिंदूंमुळे आपण अडचणीत आलो आहे, अशा प्रकारची भावना त्यांच्या मनात आहे. दहशतवादी जर धर्म विचारून पर्यटकांची हत्या करत असतील तर हा मोदी सरकारला थेट संदेश आहे की मुस्लिमांच्या मनामध्ये अस्वस्थतेची भावना आहे, मुस्लिमांमध्ये आपण कमकुवत झालो आहे अशा प्रकारची भावना आहे. मोदी सरकारच्या हिंदुत्वाच्या धोरणामुळे या देशामध्ये हिंदू, मुसलमान आणि ख्रिश्चन असे तट पडले आहेत असं भाष्य रॉबर्ट वाड्रा यांनी केलेलं आहे. हे विधान करताना रॉबर्ट वाड्रा यांनी एक मखलाशी जरूर केलेली आहे. या विधानाचा माझ्या कुटुंबाशी किंवा माझ्या पक्षाशी कोणताही संबंध नाही आहे, हे माझं वैयक्तिक मत आहे असं वाड्रा यांनी सांगितलेलं आहे. ही Congress ची खासियत आहे. दुसरी खासियत, जेव्हा Congress ला मनातलं बोलायचं असतं तेव्हा एखाद्या अशा बिनपेंद्याच्या लोट्याला उभं केलं जातं आणि त्याच्यामार्फत अशा प्रकारची विधानं दिली जातात. कधी मणिशंकर अय्यर असतात, कधी सॅम पित्रोदा असतात आणि कधी रॉबर्ट वाड्रा. रॉबर्ट वाड्रा जे काय म्हणतायत त्याचा अर्थ असा आहे, Kashmir मध्ये जे काही घडलंय त्याचा संबंध पाक पुरस्कृत दहशतवादाशी नाही आहे, त्याचा संबंध मोदी सरकारच्या धोरणाशी आहे. या धोरणामुळे या देशातला मुसलमान अस्वस्थ आहे, बिथरलेला आहे आणि त्याच्या मनामध्ये कमकुवतपणाची भावना निर्माण झालेली आहे, त्यातून अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. योगायोग म्हणजे या हत्याकांडानंतर पाकिस्तानकडून जो अधिकृत खुलासा आलेला आहे तो खुलासासुद्धा रॉबर्ट वाड्रा जे काही म्हणतायत त्या विधानांशी समांतर जाणार आहे.
पाकिस्तानचं असं म्हणणं आहे की या हत्याकांडाशी आमचा काडी मात्र संबंध नाही आहे. जे काही घडलं आहे ते हिंदुस्थानमध्ये जो अंतर्गत कलह आहे त्यातून घडलेलं आहे आणि अशा प्रकारच्या घटना मणिपूर, पंजाब आणि Kashmir मध्ये घडत आहेत. पंतप्रधान Narendra Modi आज बिहारमध्ये होते. मधुबनीमध्ये त्यांचा एक जाहीर कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमामध्ये मोदींनी पहलगाममध्ये जे काही घडलं आहे त्याच्यावर अत्यंत जळजळीत असं भाष्य केलेलं आहे. मोदी म्हणाले की पहलगाममध्ये जे हत्याकांड झालं ते ज्या दहशतवाद्यांनी घडवलं आणि त्या दहशतवादाला ज्यांचा आश्रय आहे त्यांच्या विरोधात इतकी कठोर कारवाई करू की त्यांनी कधी कल्पनेतसुद्धा याचा विचार केला नसेल. मोदी असं म्हणालेत म्हणजे ते निश्चितपणे करतील, कारण देशाच्या इतिहासामध्ये दहशतवादाच्या विरोधात जी सगळ्यात कठोर कारवाई झालेली आहे ती मोदींच्या कार्यकाळात झालेली आहे. उरीमध्ये सर्जिकल स्ट्राईक झालं आणि बालाकोटमध्ये हवाई हल्ला झाला. त्याच्यामुळे पाकिस्तानच्या विरोधात अशा प्रकारची कारवाई निश्चितपणे होईल आणि अशी कारवाई होईल की ज्याच्यासमोर उरी आणि बालाकोट हे किरकोळ वाटेल. याच्याबद्दल देशाच्या जनतेच्या मनामध्ये कोणतीही शंका नाही आहे. परंतु ही कारवाई होताना भारतामध्ये पाकिस्तानचे जे बगलबच्चे आहेत, जी मंडळी पाकिस्तानच्या विधानांना बळ देण्याचं काम करत असतात, पाकिस्तानचं नरेटिव्ह चालवण्याचं काम करत असतात, त्यांच्या विरोधात सुद्धा तशाच प्रकारची एक धडक कारवाई होण्याची गरज आहे. देशाची जनता निश्चितपणे अशा कारवाईला साथ देईल. देशामध्ये एक अशी जमात आहे, देशावर एखादं मोठं संकट आलं किंवा देशात एखादा मोठा रक्तपात घडला की या मंडळींना चेव येतो. ही मंडळी मोदी सरकारकडे बोट दाखवायला लागतात, मोदी सरकारकडे बघून फिदीफिदी हसायला लागतात. म्हणजे या संकटामध्ये सुद्धा त्यांना राजकीय संधी दिसते. हे मंडळी भारतात बसून पाकिस्तानच्या नरेटिव्हला बळ देण्याचं काम करत असतात. या जयचंदाच्या अवलादी आहेत आणि या अवलादींना धडा शिकवण्याची गरज आहे. जेव्हा जेव्हा या देशामध्ये पुलवामासारख्या किंवा पहलगामसारख्या दुर्दैवी दहशतवादी घटना घडतात तेव्हा स्वाभाविकपणे देशामध्ये संतापाची एक जबरदस्त लाट निर्माण होते. ज्यांना ज्यांना असं वाटतं की जे पुलवामामध्ये गेले, जे पहलगाममध्ये ज्यांची हत्या झाली ते माझे देशबांधव आहेत, अशा लोकांचं रक्त उसळतं, त्यांची माती भडकतात आणि अशा वेळी समाज माध्यमांवर एक गट अचानक सक्रिय होतो. हा गट समाज माध्यमांवर पोस्टींचा रतीब पाडायला लागतो, लोकांना सांगायला लागतो की अरे हिंदू मुसलमान करू नका, अरे शांत व्हा. हा गट गंगा जमनी तहजीबचे धडे द्यायला लागतो आणि त्या हिंदूंना शहाणपणा शिकवायला लागतो ज्या हिंदूंनी मार खाल्लाय, ज्यांचं रक्त सांडलेलं आहे. हे सगळे गंगा जमनी तहजीबवाले काँग्रेसी इकोसिस्टीमचा भाग आहेत. जेव्हा देश पेटलेला असतो तेव्हा यांना राजकीय रोट्या शेकायच्या असतात. जेव्हा देशात आग लागलेली असते तेव्हा यांना आपली मतपेढी मजबूत करायची असते. देश गेला चुलीत, मतपेढी महत्त्वाची, अशी यांची भूमिका असते, अशी यांची करणी असते. जेव्हा पहलगाममध्ये ते दुर्दैवी हत्याकांड घडत होतं तेव्हा Pooja more नावाची एक अतिशहाणी Kashmir मध्ये पर्यटनाला गेली होती आणि तिने बोंब ठोकून कॅमेऱ्याच्या समोर हे सांगण्याचा प्रयत्न केला की मृतकाचे परिवार, कुटुंबीय जे काही सांगतायत ते खोटं आहे. दहशतवाद्यांनी धर्म विचारून पर्यटकांना ठार मारलं अशा बातम्या पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय, अशा प्रकारची वक्तव्य या तरुणीने केली आणि तिचा जो व्हिडिओ होता तो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. मुळात तो व्हिडिओ व्हायरल व्हावा म्हणूनच अशा प्रकारची स्टेटमेंट्स देण्यात आली
मैसेज भी जाना चाहिए कि जो लोग बोले कि उन्होंने पूछा पहले कि आप हिंदू हो क्या, अगर हिंदू हो तो उन्होंने मारा और मुस्लिम को नहीं मारा. ये इंडिया में मैसेज जा रहा है, ऐसा नहीं है.
आणि त्याच्यानंतर तिचा एक फोटोसुद्धा व्हायरल झाला जो राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेतला होता. म्हणजे ही काँग्रेसी विचारांची तरुणी, राहुल गांधी यांची भक्त आणि जी राहुल गांधी यांच्यासारख्या बेअक्कल नेत्याची भक्त आहे, पाठीराखी आहे, समर्थक आहे, ती याच्यापेक्षा वेगळी काय बोलणार? तिला भारतातले मुस्लिम आणि पाकिस्तानातले दहशतवादी यांच्यामध्ये फरक काय एवढं सुद्धा कळत नाही. आणि अशा प्रकारचे लोक या संपूर्ण विषयाचा विपर्यास करण्याचा प्रयत्न करतायत, देशवासियांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत आणि तोच प्रयत्न जो गंगाजमनी तहजीबवाले नेहमी करत असतात, तोच प्रयत्न ही Pooja more नावाची तरुणी Kashmir मध्ये करताना दिसली. दुर्दैवाने ती Marathi आहे, महाराष्ट्रातली आहे. डोंबिवलीचे हेमंत जोशी, अतुल मोने हे पहलगाममध्ये दहशतवाद्यांच्या गोळ्यांना बळी पडले. त्यांचे कुटुंबीय ओरडून ओरडून सांगतायत की दहशतवाद्यांनी विचारलं तुम्ही हिंदू आहात का, आणि होय म्हणून सांगितल्यावर दहशतवाद्यांनी गोळ्या घातल्या. आणि ही Pooja more नावाची बाई त्या लोकांना खोटं ठरवण्याचा प्रयत्न करते ज्यांनी घरातलं कर्ता सवरता माणूस गमावलेला आहे. या लोकांनी लाज लज्जा सोडलेली आहे, यांच्यामध्ये कवडी इतकं सुद्धा देशप्रेम नाही आहे. Rober Vadra आणि Pooja more या दोघांमध्ये अजिबात फरक नाही आहे. या लोकांना पाकिस्तान आपला शत्रू वाटत नाही आहे, या लोकांचं शत्रुत्व मोदी सरकारशी आहे. मुस्लिमांमध्ये वाढलेली धार्मिक कट्टरता हा जगभरासाठी डोकेदुखीचा विषय झालेला आहे. परंतु त्या कट्टरवाद्यांना कोणताही सवाल न विचारता कायम मरणाऱ्या आणि मार खाणाऱ्या हिंदूंना शहाणपणा शिकवणाऱ्या या मूर्ख शिरोमणींना म्हणायचं तरी काय? त्यांना ना जिहादचा अर्थ कळत, ना त्यांना गजवाए हिंदचा अर्थ कळत. बांगलादेशातील एक लेखिका तस्लिमा नसरीन ही गेली अनेक वर्ष भारतामध्ये आश्रय घेऊन बसलेली आहे, दिवाभिताचं जीणं जगते. जिहादचा खरा अर्थ काय हे तिला तरी कोणीतरी विचारण्याची गरज आहे, जी जीव आणि अब्रू वाचून भारतामध्ये पळून आलेली आहे. ही धार्मिक कट्टरता हिंदूंच्या किती मुळाशी येते हे या गंगाजमनी तहजीबवाल्यांना कळतच नाही. हे आपले मूर्खांच्या नंदनवनामध्ये वावरतायत किंवा आपल्या राजकीय रोट्या शेकण्यासाठी हिंदू समाजाची दिशाभूल तरी करतायत. ही धार्मिक कट्टरता या देशामध्ये हिंदूंच्या मुळावर येते, देशाबाहेर सुद्धा येते. बांगलादेशमध्ये हिंदूंवर काय अत्याचार झाले हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पाकिस्तानमध्ये हिंदू नामशेष होण्याच्या मार्गावर आहे आणि याच धार्मिक कट्टरतेमुळे पहलगाममध्ये हिंदूंना गोळ्या घालून ठार करण्यात आलं. हीच ती धार्मिक कट्टरता आहे ज्या धार्मिक कट्टरतेमुळे पश्चिम बंगालमधून, मुर्शिदाबादमधून हिंदूंना आपला जीव वाचून घरदार सोडून पळून जावं लागलं. ही धार्मिक कट्टरता या मूर्खांना दिसत नाही आणि हे धडे देतात कायम हिंदूंना. त्यांना सांगतात शांत राहा, हिंदू मुसलमान करू नका. म्हणजे जो भानगडच करत नाही आहे त्याला हे धडे देत आहेत आणि भानगडी करणारे जे लोक आहेत ते मात्र दूर शांतपणे बसून हा मूर्ख हिंदूंचा तमाशा बघतायत.
ज्यांच्या दृष्टीने हिंदू म्हणजे काफीर आहे आणि हिंदूंच्या मुलीबाळी ज्यांच्या दृष्टीने माले गनिमत आहे, त्यांच्या कट्टरतेबद्दल कायम तोंडात बोळे घालून बसायचं आणि शांततेचे धडे द्यायचे, गंगाजमनी तहजीबचे धडे द्यायचे त्या हिंदूंना जे कायम मार खात आलेले आहेत. हे धंदे आता बंद केले पाहिजेत, हे धंदे आता बंद झाले पाहिजेत. आणि हे धंदे जर बंद झाले नाहीत तर देशामध्ये जो सुजाण हिंदू आहे, ज्याचे डोळे उघडे आहेत, ज्याचे कान उघडे आहेत, त्यांनी या लोकांना गप्प करण्याची जबाबदारी घेतली पाहिजे, त्यांचे बुरखे फाडले पाहिजेत. आणि जिथे जिथे हे भेटतील, जिथे जिथे हा शहाणपणा त्या हिंदूंना देतील जे मुळातच धर्मनिरपेक्ष आहेत, सहिष्णू आहेत, त्या लोकांना हिंदूंनी जोडे मारून गप्प करण्याची गरज आहे. भिवंडीमध्ये एकेकाळी भीषण दंगल झाली होती आणि त्या दंगलीनंतर स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांनी संसदेमध्ये गर्जना केली होती की अब हिंदू मार नहीं खाएगा. ही गर्जना आता प्रत्येक हिंदूंनी करण्याची गरज आहे, अन्यथा हिंदू समाजाचं अस्तित्वच भविष्यामध्ये धोक्यात आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, मोठ्या प्रमाणात व्हायरल करा. हा व्हिडिओ व्हायरल व्हायला हवा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.